आहेत, जे पूजेतील दिव्याचे महत्त्व आणि नियम स्पष्ट करतात. देवासमोर दिवा लावण्यासंबंधी महत्त्वाचे नियम आणि फायदे. पूजेच्या सुरुवातीला दिवा लावण्यापासून ते आरतीनंतर दिवा ग्रहण करण्यापर्यंत प्रत्येक गोष्टीत काही विशिष्ट नियम आणि अर्थ दडलेले आहेत. दिवा लावण्यापूर्वी आणि लावताना संकेत आणि आवाहन. पूजेच्या सुरुवातीला दिवा लावण्यामागे घेतलेला संकल्प पूर्ण होईपर्यंत अग्निदेवतेला स्थिर राहण्याचे आवाहन असते. वातीचे प्रकार. पांढऱ्या स्वच्छ कापसाची वात वापरावी आणि ती शक्यतो तुपात भिजवावी, तेलात नाही. स्थान. निरांजनासारख्या पात्रात लावलेला दिवा आरतीनंतर समईसारख्या उंच पात्रात ठेवावा. देवाच्या मुखावर प्रकाश पडेल अशा ठिकाणी दिवा असावा, अंधारात नाही. दिवा प्रज्वलित करणे. काडीनेच दिवा लावावा. दिव्याने दिवा लावल्यास रोग आणि दारिद्र्य येते असे मानले जाते. वात ठेवणे. वात जमिनीवर किंवा निरांजनातून काढून ठेवू नये. वातींची संख्या. अनेक वाती लावताना त्या विषम प्रमाणात, उदा. 1, 3, 5, 7 असाव्यात. तेल तूप. वातीशिवाय थोडे तेल किंवा तूप दिव्यामध्ये घालावे. अक्षतांचे आसन. तुळशीपाशी दिवा लावण्यापूर्वी दिव्याखाली अक्षतांचे आसन ठेवावे. यामुळे देवी लक्ष्मी विराजमान होते असे मानले जाते. तूप आणि तेल एकत्र नाही. निरांजनात तूप आणि तेल कधीही एकत्र घालू नये, कारण तूप हे सत्व आणि निर्गुण आहे, तर तेल हे रज आणि सगुण आहे. हे एकत्र केल्यास तम तत्व वाढते. आरती करताना आणि नंतर आरती ओवाळणे. आरती म्हणताना तबक देवाभोवती घड्याळाच्या काट्यांच्या दिशेने पूर्ण वर्तुळाकृती फिरवावे. आरती देवाच्या डोक्यावरून ओवाळू नये. प्रार्थना. आरती झाल्यावर घालीन लोटांगण ही प्रार्थना म्हणावी. कापूर आरती. यानंतर कर्पूर गौर करुणावतार हा मंत्र म्हणत कापूर आरती करावी. आरती ग्रहण करणे. कापूर आरती किंवा तुपाच्या निरांजनाची ज्योत ग्रहण करावी, म्हणजे ज्योतीवर तळवे धरून नंतर उजवा हात डोक्यावरून पाठीमानेपर्यंत फिरवावा. नमस्कार. देवाला शरणागत भावाने नमस्कार करावा. दिवा लावण्याचे फायदे आणि वातीची दिशा. लक्ष्मीची प्रसन्नता. देवासमोर दिवा लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात स्थिर होते अशी मान्यता आहे. पवित्रता. शुद्ध तुपाचा दिवा लावणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. तुपात वातावरणातील जंतू दूर करण्याची क्षमता असते आणि ते अग्निशी संबंधात आल्यावर वातावरण पवित्र करते, प्रदूषण दूर करते. संपूर्ण घराला याचा फायदा होतो. वातीची दिशा. तेलाचा दिवा उजव्या हाताला तर तुपाचा दिवा डाव्या हाताला असावा. उत्तर दिशेला वात धनलाभासाठी शुभ. पूर्व दिशेला वात घरातील आजारपण दूर करण्यासाठी शुभ. पश्चिम दिशेला वात अडचणींचा सामना करावा लागू शकतो. दक्षिण दिशेला वात ही यमाची दिशा असल्याने दक्षिण दिशेला कधीही वात नसावी. दिवा विझल्यास अशुभ नाही. देवासमोर लावलेला दिवा विझणे किंवा लावताना विझणे हे अशुभ संकेत मानले जातात, परंतु धर्मशास्त्रात याला कोणताही आधार नाही. पुन्हा प्रज्वलित करा. दिवा विझल्यास घाबरू नये. देवाची आणि दिव्याची क्षमायाचना करून तो पुन्हा प्रज्वलित करावा. दिवा खाली पडल्यास, जर दिवा ओवाळताना चुकून खाली पडला तर दीपपतन नावाची शांती करावी लागते. ती ज्या ठिकाणी दिवा पडला त्याच ठिकाणी करावी असे सांगितले जाते.